पनवेलमधली पहिला वडापाव आणि पावभाजी आपणच चालू केली.
Yes yes of course.
आम्ही आलेलो आहोत पनवेल येथील एकोणीसशे सदुसष्ट पासून चालू असलेल्या वाघेज पावभाजी सेंटरला. नमस्कार मित्रांनो, चवीला प्रवासमध्ये आपलं स्वागत आहे. मी रोहित आणि माझ्यासोबत आहे सिद्धराज. तर आज आम्ही आलेलो आहोत वाघेज पावभाजीला. हे लोकेशन आहे पनवेलला. तर त्यांची वाघेज पावभाजी पावभाजी फेमस आहे. तर आपण आता ट्राय करून बघूया की कशी आहे पावभाजी. तर सिद्धराज, चला.
चला.
तर मित्रांनो, वाघेज पावभाजीची पावभाजी व ज्युसेस आलेले आहेत. तर बघू शकता, त्यांची बटर पावभाजी आलेली आहे, साधी पावभाजी आलेली आहे, चीज पावभाजी आलेली आहे, पुलाव आलेला आहे, पायनॅपल ज्यूस आलेला आहे, मसाले पाव आलेला आहे, वॉटरमेलन ज्यूस आलेला आहे, कोल्ड कॉफी आलेली आहे.
तर टेबलवरती एवढे पदार्थ आहेत की कुठून स्टार्ट करायचं मला समजत नाही रोहित.
कुठून स्टार्ट करूया आपण? तुला काय म्हणते, कुठून ट्राय ट्राय करूया?
आपण बटरपासून सुरू करू. बटर पावभाजी त्यांची एक स्पेशल पावभाजी आहे ही.
स्पेशालिटी आहे बटर पावभाजी.
तर बटर पावभाजी ट्राय करत आहोत.
तर
ॲक्च्युली हे खूप असं स्मूथ आहे अँड प्रॉपर स्मॅश झाले याचा मसाला अँड भाजी. ॲक्च्युली खायच्या आधीच एवढं खमंग वास येतोय. हम्म, जबरदस्त प्रॉपर स्मॅश झाले रोहित. आणि त्याचा जो बटरचा फ्लेवर आहे त्यांचा ॲडिशनल, तोही प्रॉपर येतोय.
तो लागत आहे
आधी बटरचा फ्लेवर येतोय, त्यानंतर पावभाजीच येतोय. आणि स्पायसी नाही आहे, खूप मीडियम असा हे आहे, प्रॉपर कॉम्बिनेशन आहे.
बॅलन्स.
तू सांग मला कसं वाटतं तुला.
मी खाऊन बघतो. बटर आहे, खूप सारं बटर आहे, तुम्ही बघू शकता. तर खाऊन सांगतो. बट
जे बटर लवर असतील ना त्यांना तर आवडणार फिक्स आहे ना.
बटरी आहे, बॅलन्स आहे. बरोबर तू बोललास की बॅलन्स आहे, सगळ्या भाज्यांचा फ्लेवर लागतोय. आपण आता त्यांची साधी पावभाजी ट्राय करणार आहोत. ही विदाऊट बटर आहे. तर मी पहिले अशीच खाऊन बघतो. सेम आहे. त्यामुळे त्यांनी ॲडिशनल वरतून बटर जे टाकतात बटर पावभाजी, ते नाही टाकलेलं आहे.
ओके,
छान आहे फ्लेवर ह्याच्यात आणि त्यात काही फरक नाही, फक्त बटरचा फरक आहे. बाकी टेस्ट एकदम मस्त आहे. थोडीशी स्पायसी आहे, थोडं बटर टाकल्यामुळे स्पायसीनेस थोडं कमी होतं, त्या त्यामुळे ही थोडी बटर नसल्यामुळे थोडी स्पायसी आहे, पण छान आहे. आपण आता त्यांची तिसरी पावभाजी चीज पावभाजी आहे ती ट्राय करत आहोत. चीज तुम्ही बघू शकता.
हेवी चीज आहे ॲक्च्युली याच्यामध्ये.
हो, खूप सारं भरून भर भर भरून चीज आहे.
जे चीज लवर आहेत त्यांना तर मस्त आहे, आवडणारच.
हम्म आई ग, चीज खाऊन आ हा हा, तिखटपणा तिखटपणा प्रॉपर बॅलन्स झालेला आहे आणि चीजचा जो फ्लेवर येते, आई ग मजा आली मला तर.
कळतंय तुझ्या भावनेतून समजतंय आम्हाला की किती आवडले तुला. मी ट्राय करतो.
चीज पावभाजी खूपच आवडले.
बापरे, किती चीज टाकले.
हा खूप आहे चीज, चीज खायला मजा आली. आता मी पावाबरोबर खाऊन बघतो.
ॲक्च्युली चीजचा जो लेअर आहे ना तो फर्स्ट असा छान वाटतोय, त्यानंतर पावभाजी प्रॉपर कॉम्बिनेशन झाले आणि हेवी त्यांनी चीज टाकलंय, तरी सुद्धा ते मेंटेन आहे.
हम्म भरभरून टाकलं चीज, पण
मेंटेन आहे.
भरभरून चीज टाकलं तरी भाजीचा फ्लेवर येतोय. असं नाही की फक्त चीजचा फ्लेवर येतोय, भाजीचा पण फ्लेवर येतोय, भाजीची पण चव लागते. त्यामुळे अशी ओव्हर चीजी नाही आहे पावभाजी, पण चीजचा पण फ्लेवर येऊन त्यामुळे ती बॅलन्स लागते, त्यामुळे छान लागते.
हम्म.
तर आता आपण त्यांचा व्हेज पुलाव बघू शकता तुम्ही, व्हेज पुलाव आहे हा ट्राय करणार आहोत. सिद्धराज बघूनच असा किती मस्त,
म्हणजे ॲक्च्युली यांनी आहे ना वेजी खूप आहेत याच्यात, खूप वेजी आहेत.
खूप सारे व्हेजीज आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता खूप सारे व्हेजीज आहेत तिथे.
हे बघा ना, प्रॉपर राईसचं पण पूर्ण एक स्टफिंग व्यवस्थित आहे.
हां,
स्टीम पण छान छान झाले ते, सो एकदम असे सेपरेट आणि खूप वेजी आहेत.
सुट्टा सुट्टा भात आहे, त्याला बोलायचं होतं,
हम्म.
सुट्टा सुट्टा भात आहे. भाज्या पण बऱ्याच आहेत, टोमॅटो आहे, फ्लावर आहे, वाटाणे आहेत आणि बटाटा आहे.
जबरदस्त आहे. कसं वाटलं तुला?
छान बॅलन्स आहे सगळ्या फ्लेवरचा.
बॅलेन्स आहे आणि ॲक्च्युली त्याचा जो वेजी आहेत ना ते फील होत आहे भरभरून, असं राईस फक्त नाही वाटत, प्रॉपर आहे.
त्यांनी रायता पण दिला आहे, रायत्याबरोबर खाण्यासाठी. जास्त तिखट नाही, मेन म्हणजे ते चांगले. आणि मेन त्यांच्या स्पेशालिटीमध्ये हे चांगलं वाटलं पुलावची की सगळ्या भाज्यांची चव लागते, असं नाही की फक्त भातच लागतोय, असं मसाले भात टाईप नाही आहे, सगळ्या भाज्यांची चव लागते आणि बॅलन्स आहे.
हम्म. हम्म. प्रॉपर. बरोबर.
रायत्यावर तर छान कॉ कॉम्प्लिमेंट करते त्याला, बॅलन्स होतात रायता आणि पुलाव.
अच्छा.
बास, विषय जबरदस्त विषय.
होय रे, जबरदस्त रायत्यासोबत कल्ला विषय आहे मित्रांनो, रायत्यासोबत तरी जबरदस्त प्रॉपर.
रायता आणि पुलाव, हा हा जन्नत जन्नत आहे, प्रॉपर जन्नत. तर पुलाव खाऊन झालेला आहे आपला. आता त्यांचा राहिलेला मसाले पाव तो आपण ट्राय करणार आहोत. हा त्यांचा पाचवा पदार्थ आहे जो आपल्या टेबलवरती आहे, मसाले पाव आहे. ह्याला ॲक्च्युली सिद्धराज खायचं कसं, <laughs> हा तुम्ही बघू शकता ह्यामध्ये किती सारा मसाला भरलेला आहे. कॅमेरामॅन हे बघा, हे ओपन केलेला आहे मी पाव. कॅमेरामॅन हे बघा किती सारा मसाला आहे याच्यामध्ये, खूप खूप मसाला आहे बघा.
बापरे, खूप मसाला.
बटर आहे, भाज्या दिल्या वेगवेगळ्या टाकलेल्या आहेत त्यांनी. असं वाटतं पावभाजीच ह्याला लावले, पावभाजीचा मसाला.
माझं वाक्य चुकीचं होतं, पावभाजीचा मसाला नाही लावला, याच्यासाठी स्पेशल त्यांनी मसाला वापरलाय.
अच्छा, ओके
हा वेगळा मसाला आहे. तर खाऊन बघितल्यावरती
ओके, ट्राय करू, मी पण ट्राय करतो. रोहित एवढा कॉम्प्लिमेंट देतोय तर अवश्य असेल.
तिखट आहे. मसाला पाव नाव याला शोभतं, बरोबर आहे, मसालेदार आहे. पावभाजीसारखा मुळीच नाही आहे, मी चुकीचं बोललो, मसालेदार आहे.
प्रॉपर स्पायसी, प्रॉपर जो अ, त्याचा हे आहे भाजी वगैरे प्रॉपर स्टफ झालंय.
सिद्धराज, तू अजून एक मी तुला सांगतो की हा आयटम स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतो, इतका मस्त आहे, मसालेदार आहे.
हम्म. ओके.
आपण जे बाहेर पनीर टिक्का वगैरे खातो ना, त्याला हा टक्कर देणारा आयटम आहे.
हम्म.
एकदम म्हणजे झटका आहे, म्हणजे डोळे उघडले, झोप ज्याला झोप वगैरे लागली असेल त्याची झोप उडून जाईल, एवढा तिखट आहे. तर वाघेसचे जे पदार्थ होते पावभाजी आणि त्यांचे पुलाव, मसाले पाव, हे आम्हाला सर्व आवडलेले आहेत. त्यांची ओजी पावभाजी पण बेस्ट आहे. त्यांचा मसाले पाव तर मला मस्ट ट्राय वाटलं. तुम्ही आल्यावरती इथे नक्की ट्राय करा. पुलाव पण मी बोललो ॲज युजल की असा रोड साईडला पुलाव भेटत असं नाही, तर ही प्रॉपर चव आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि सिद्धराज, मला आत्ताच समजलं आहे की वाघेस पावभाजी सेंटर हे एकोणीसशे सदुसष्ट पासून सुरुवात झालेली आहे आणि त्यांची पावभाजी सकटच त्यांचा वडापाव पण फेमस होता.
हो,
तर आपण त्यांचा तो वडापाव पण ट्राय करायला जाणार आहोत आणि त्यांची ते वडापावची ॲक्च्युली ओजी ब्रांच आहे, तर आपण तिकडे जाऊन बघणार आहोत. ही दुसरी ब्रांच आहे, ही त्यांनी आत्ताच दोन दोन अडीच वर्ष झाले सुरू केलेली. आपण त्या ब्रांचला जाणार आहोत, तिथे पावभाजी पण भेटते आणि वडापाव भेटतो. ह्या ब्रांचला वडापाव नाही भेटत, तर आपण ओजी ब्रांचला जाणार आहोत, तिकडचा वडापाव खाणार आहोत जो सत्तावन्न वर्ष सुरू आहे. एकोणीसशे सदुसष्ट त्यांनी कार्टपासून चालू केले, स्टॉल लावलेला, तिथून ते शॉपवरती गेलेले आणि नंतरला त्यांनी हे दुसरी शाखा चालू केलेली आहे. तर आपण त्या तो वडापाव पण आता सिद्धराज आपण ट्राय करणार आहोत. खूपच फेमस दिसत आहे, सत्तावन्न वर्ष झाली म्हणजे किती खूप वर्ष झाले. तर आम्ही मित्रांनो त्यांचा वडापाव आता वाघेसचा ट्राय करणार आहोत, तुम्ही असंच बघत राहा. आता भेटूया वडापावकडे.
तर आपण आलेलो आहोत वाघेसच्या ओल्ड शाखेमध्ये. मगाशी आपण पाहिली ती त्यांची नवीन झालेली शाखा आहे, त्यामध्ये पावभाजी आणि ज्यूसेस भेटत होते, आपण मगाशी पाहिलं. पण वाघेसची पावभाजी बरोबरच त्यांचा वडापाव देखील फेमस आहे. तर प- वडापाव फक्त या ओल्ड शाखेमध्ये भेटतो. तर आपण आता वडापाव ट्राय करणार आहोत. तर वाघेसचा वडापाव आणि पॅटीस आलेला आहे. मी आणि सिद्धराज आता ट्राय करणार आहोत की कसं आहे वाघेसचा वडापाव आणि पॅटीस. पहिला वडापाव ट्राय करूया.
ॲक्च्युली याचा आहे ना खमंग असा कुरकुरीत पण आहे आणि खमंग वास जो सुटलाय ना या वडापावचा, तो मस्त मजेदार असा फील येतो.
हा वास तर छान येतो.
मी फर्स्ट बाईट ट्राय करतो आता.
हा.
कल्ला विषयांचा जो माइल्डनेस आणि जो तिखटपणा आहे ना, एकदम एकदम मस्त, अ, जबरदस्त. एक चटणीचा एक त्यांचा फ्लेवर आहे ना, तो उठून येतो त्याच्यात, छान लागतो तुला.
काय चटणी यार, बरोबर संपलं.
जबर.
चटणीमध्ये जादू आहे, तिखट नाही लागत आहे. तुरा टाईपची चटणी आहे, जी आपण वडापाव तुरा खातो ना, तशा टाईपची चटणी आहे. तिखट नाही पण मस्त आहे एकदम. आता ही ओली चटणीची ट्राय करतो. तिखट आणि गोड आहे. तू पण ट्राय कर म्हणा. तिखट आणि गोड टाईप आहे, मस्त आहे वडापाव, मस्त आहे. आणि ती सुकी चटणी पण ना एकदम भारी आहे, म्हणजे मजा आली खाऊन.
एक नंबर.
तर आपण ग्राहकांना विचारू वाघेसचा वडापाव त्यांना कसा वाटला. तर काय सांगताल तुम्ही वाघेसच्या वडापाव?
आम्ही तर पहिल्यापासून येतोच आहे, म्हणजे जन्मतः आम्ही पनवेलतच राहतो आहे. तर या इथली टेस्ट आम्हाला माहिती आहे पहिल्यापासून. तर वीस पंचवीस वर्षाने आम्ही इकडे खातोच. म्हणजे पहिली लहान असताना आम्ही इकडे पनवेलला आलो तर आम्ही इकडे वाघेचा वडापाव म्हणून फेमस, म्हणजे पण इकडे येणारच. तिथं पहिले आम्ही विजिट देणार आमची, नंतर मग पुढचं खाण्याचं काय असतं आहे. टेस्टमध्ये तर जबरदस्त आहे. तुम्ही वडापाव बोला, पॅटीस बोला.
मैं लोगों को बोलूँगा कि आओ, ट्राई करो. इसका वड़ा जो टेस्ट है, वड़े के साथ जो चटनी है ना, वो कॉम्बिनेशन एकदम बेस्ट है.
आमच्यासोबत आहेत वाघेसचे मालक.
अ, नमस्कार. अ, माझं नाव ओम वाघे. अ, मी अ, या जन म्हणजे वाघेचा मी थर्ड जनरेशन आहे आणि आमचं शॉप नाईन्टीन सिक्स्टी सेवनपासून, एकोणीसशे सदुसष्टपासून चालू आहे. तर मी थर्ड जनरेशन आहे. ते माझे वडील.
अच्छा.
You can show them, तिथे आहेत ते. येस, ते सेकंड जनरेशन आहे त्या शॉपचे आणि आमच्या आजोबांनी चालू केलेलं आहे. हातगाडीपासून चालू केलं आहे. म्हणजे पनवेलमध्ये सर्वात पहिले वडापाव, सर्वात पहिले पावभाजी आमच्या आजोबांनी चालू केले आणि ते प्र चालूच आहे म्हणजे आणि ऑफकोर्स चालूच राहील, नो डाऊट. येस.
म्हणजे पनवेलमधली पहिला वडापाव आणि पावभाजी आपणच चालू केली.
Yes
ऐकून हे बरेच फेमस लोक पण इथे वडापाव खायला येतात.
Of course, of course. Like आमचं बिझनेसची स्पे स्पेशालिटी आहे की वर्ड ऑफ माउथ जो आहे, बिझनेसचा एक प्रोडक्ट आहे, लाईक जे आहे ते सर्वात पनवेलमध्ये तर ऑफकोर्स आहेच आहे, बट वर्ड ऑफ माउथ आमचं इनफॅक्ट पुण्यामध्ये, अ, बेलापूर अँड मुंबई. इनफॅक्ट जे काय म्हणजे आता एक्झाम्पल घेऊ शकता, मुंबईवरून जे पुण्यावरून जातात लोकं, आवर्जून आमच्या इथे थांबतात आणि ते वडापावसाठी थांबतात. आणि हे आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आमचं वर्ड ऑफ माउथ एवढं फेमस आहे आणि एवढी लोकं आम्हाला प्रेम देत आहेत. आणि इनफॅक्ट आमचे वडापाव अ, अमेरिका, हॉलंड, ॲम्स्टरडॅम, लंडनला गेलेत. आम्ही सेंड नाही, आम्ही पाठवले नाही आहेत, बट जे तिथे राहतात, त्यांचे नातेवाईक तिथे पनवेलमध्ये राहतात, तर त्यांच्या थ्रू ते रिक्वेस्ट करतात की प्लीज आम्हाला तुमची अ, वडापाव, पावभाजी प्लीज पाठवा.
ओके.
सो आमचे वडापाव तिथे सुद्धा गेलेत आणि एक तर ऐकून आम्हाला गर्व वाटतो की हां, की फक्त पनवेल नाही, फक्त नवी मुंबई नाही, इनफॅक्ट मुंबई आणि बाहेरच्या देशी पण आपण अ, आपले वडापाव जात आहेत, ते एक मोठी गोष्ट आहे. येस.
जगात भारी आहे म्हणजे यांचा वडापाव पूर्ण जगामध्ये जातो. अमेरिका झालं, हॉलंड झालं, तर फेमस आहे. आपणही ट्राय केलेला आहे, आम्हाला पण खूपच आवडलेला आहे. तुम्ही नक्की या, व्हिजिट करा. पनवेल एस टी स्टँडच्या समोरच्याच गल्लीमध्ये आहे. तुम्हाला पत्ता आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, तुम्ही पण ट्राय करा. वडापाव, त्यांची पावभाजी, हे दोन्ही मस्ट ट्राय आहे.
तर मित्रांनो, वाघेची पावभाजी आणि वडापाव जबरदस्त होते. मी तर म्हणतोय पनवेलला आला ना तुम्ही अवश्य भेट द्या इकडे आणि कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली टेस्ट. आम्हाला तरी खूप आवडलं. काय म्हणतो रोहित?
मला पण नक्की आवडलं.
जबरदस्त होते. तर अशाच प्रवासासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा भरपूर लोकांपर्यंत. तर चला भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. बाय.